नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नाही म्हणजे ज्यांना ज्यांना वाटतंय की मनोज jarange patil योद्धा जिंकलेत पण तहा ठरलेत, त्या सगळ्यांसाठी एक मेसेज पुरेसा आहे की अजूनही मनोज jarange patil हाताचं राखून खेळताय. मनोज जरांगे यावेळीही हाताचं राखून खेळताय. आणि जसं मी सांगते की ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्यासोबतच्या उपसमितीतील इतर मंत्री मनोज jarange patil यांच्या भेटीला आले होते, त्या अगोदरची टाईमलाईनच अशी होती की सर्व ठरवून एका केंद्रावरती आणून ठेवलं होतं, ज्यात जर आपण तरचं ऑप्शन नव्हता, त्याला फक्त दोन पर्याय होते आणि त्या दोन पर्यायापैकीच एक पर्याय म्हणजे मनोज जरांगे यांना निवडायचा होता. आणि त्याचवेळी हा चाणाकी करून का होईना मनोज जरांगेंनी तो निर्णय निवडला होता. तिथे एकतर अशी परिस्थिती होती की कायद्यानुरूप हायकोर्टाचा इशारा घेऊन आपल्या लोकांवरती, मराठा समाजांवरती लाठीचार्ज झाला असता असं मनोज जरांगेंना वाटत होतं, किंवा मग कायदा आणि सुव्यवस्थेचा करणास तो आणखीन काही मोठा आंगडोम उठला असता. मग हे सगळं सुरू असताना त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातात घेऊन आलेले एक मसुदा आणि त्यात तुम्हाला जर काही त्रुटी आढळल्या असतील तर ते आम्हाला आत्ताच्या आत्ताच सांगा आणि सरळ करायला आम्ही तयार आहोत, असंही विखे पाटील यांची भूमिका होती. आणि मनोज जरांगे यांनी दिलेला होकार यामध्ये दोन ट्विस्ट असे होते की ज्यात सातपैकी पाच मागण्या मान्य झाल्यात, त्यातील दोन मागण्या आजपर्यंत अजूनही पेंडिंग आहेत. त्या दोन मागण्या मागणीच्या बळावरती अजूनही मनोज jarange patil हाताचं खेळत आहे. जर मराठा आणि कुणबीच एक आहेत या संदर्भात जी आर लागू करण्यासाठी दोन महिन्याचा वेळ मागितला गेला. सगळ्या सगळे सोयऱ्याच्या अवधेदेशावरती आठ लाखाच्या हरकती आल्यात. त्या संदर्भात पंधरा दिवस ते एक महिन्याचा वेळ जो आहे तो सरकारने मागितला, म्हणजेच तो वाढीव वेळ एक ते दोन महिन्याचा भेटायला तयार आहे. त्यामुळे या जी आर मध्ये ज्या ज्या काही त्रुटी म्हणता येईल त्रुटी असतील, आज मी जी आर सगळा फसावा आहे असं नाही म्हणत आहे, कारण या जी आर मध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटीवरती पुन्हा बोलता येऊ शकतं. कारण राधाकृष्ण विखे पाटील मनोज jarange patil यांच्या भेटीसाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये गेले होते. त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील हेच म्हटले होते की तुम्हाला यामध्ये ज्या काही त्रुटी जाणवत आहे त्या त्रुटी सुधारून आपण नवीन जी आर द्यायला तयार आहोत. ज्यांना कोणाला जी आर संदर्भातील काहीही प्रश्न असतील त्यांनी ते थेट माझ्याशी भिडावं असं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगून एक सरसकट मराठ्यांच्या बाजूने स्टँड घेणारा नेता म्हणून स्वतःला प्रोजेक्ट केला. आता मनोज jarange patil सांगताय की मी अभ्यासकांची बैठक बोलवली होती, मात्र कोणीही अभ्यासक यायला तयार नाहीत. मनोज जरांगेंनी भर आंदोलनामध्ये मध्ये अभ्यासकांविषयी भाषा वापरली, ती आक्रमक पवित्रा त्यांच्या विरोधामध्ये घेतला.
ते बघता अभ्यासक मनोज जरांगे यांच्यासोबत भिडायला तयार नाहीत. त्याचबरोबर सध्याचे स्टँड स्टेटमेंट एवढंच आहे की आता जर हा विषय राजकारणाचा होणार असेल तर क्रिकेट क्रेडिट जर कोणा नेत्याला किंवा एका पक्षाला जर जाणार असेल तर त्यावरती विरोधक हा स्टँड घेणारच आहे. त्याचबरोबर छगन भुजबळ गेल्या चार ते पाच महिन्या दिवसापासून अस्वस्थ आहेत. छगन भुजबळ म्हणताय की ज्यावेळेस उपसमितीचा काही निर्णय झाला त्या संदर्भात आपल्याला इतकीशीही माहिती नव्हती, तो आपल्याला विश्वासात न घेता काढलेला गेलेला जी आर होता, त्यामुळे मी नाराज आहे. मराठ्यांकडून म्हणतात आणि वकिलांशी बोलतो आणि मग कळलं की जी आर मध्ये त्रुटी आहे. ओबीसी म्हणतात की वकिलांशी बोलतो आणि मग कळलं की जी आर मध्ये त्रुटी आहे. हे सगळ्याच गोष्टी जर एकंदरीत जर आपण बघायला गेलो तर याचे परिणाम काय आणि कसे होऊ शकतात हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. जर सांगते की मनोज जरांगे यावेळी हाताचं राखून खेळताय तर शंभर टक्के ते हाताचं राखून खेळताय, त्याचे सगळे परिणाम जे आहेत ते एक तर सरळ होतील नाहीतर उलटे होतील. दोन महिन्याच्या कार्यकाळामध्ये राधाकृष्ण विखेंनी आत्ताच म्हणजे आंदोलन संपलं जे म्हणताय की आंदोलन गुंडाळण्यासाठी आणि आंदोलन उरकण्यासाठी एक कागद जो होता तो मनोज जरांगे यांच्या हातात दिला होता. त्यात प्रतिउत्तर म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणं आणि सुधारित जी आर वरती आपण काम सुरू, त्यांना ज्यांना जी आर संदर्भातील प्रश्न असतील ते प्रश्न आम्ही सोडायला तयार आहोत, मी त्यांना तोंड द्यायला तयार आहे, असंही राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.